नमस्कार मंडळी, आज आपण बनवत आहोत संडे स्पेशल मटण. त्यासाठी आपल्याला लागणार साहित्य, इथे आपण तीनशे ग्रॅम मटण घेतलेलं आहे. अद्रक लसूणची पेस्ट, हळद, मिरपूड, मीठ, थोडंसं लिंबू, कोथिंबीर. आता हे सुरुवातीला आपण मॅरिनेट करून घेऊयात. आता हे छान मिक्स करून घेऊया. आपलं मटण मॅरिनेट होते तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करून घेऊया. त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे खोबरं, भाजलेले डाळे, आलं, लसूण, कोथिंबीर. लसूण पूर्णपणे सोलून घेतलेलं नाही, असं ठेवली तर चव जास्त छान येते. वाटण आपलं वाटण झालेलं आहे. आता आपण मटण फोडणीला टाकूया. पातेलं आपलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. दोन चमचे तेल, एक चिरलेला कांदा घेतलाय तो परतून घेऊया. कांदा थोडा भाजला की मटण टाकून घेऊया.
परतून घेऊया छान. आता गॅस कमी करून झाकण ठेवूया ह्याच्यावर. आणि वरती पाणी टाकून घेऊया. पाच मिनटं ह्याला वाफ देऊन घेऊया छान. आता आपण फोडणीची तयारी घेऊन करून घेऊया. तेल गरम झालंय आपलं, तर मसाला टाकून घेऊया. मटण मसाला आणि आपण तयार केलेलं वाटण टाकून घेऊया. मसाला छान परतला गेला आहे. असं परतून घ्यायचं याला. त्यानंतर आता शिजलेल्या मटणामध्ये वाटण टाकून घेऊया आपण. आता आपल्या भाजीला चांगली उकळी आलेली आहे. कोथिंबीर टाकून घेऊया.